सगळ्यांना प्रश्न पडला असेल, इथं धनुष्यबाण आहे आणि तुतारीचा माणूस इथं काय करतोय. मी आलो ते केवळ भाऊंच्या प्रेमापोटी इथं आलेलो आहे. भाऊंनी आदेश दिला, मी इथं हजर झालो. सध्या भाऊ असा आहे की अकलूजला सगळ्या बाजूने वेढा मारलेला आहे, की अकलूजला सगळ्या बाजूने वेढा मारलेला आहे. त्याचं चालूच आहे आमचं, तिथं उत्तर देतोय. एकच सभा घेतली मी सुरुवातीला आणि आता उद्या शेवटची घेणार आहे अकलूजला. बाकीचे आमची सगळी नवीन पिढीच सांभाळते, गावातले कार्यकर्ते सांभाळते सगळं. मी एकच सभेला फिरलो फक्त. असू दे, अकलूजचा विषय काढत नाही, आपल्याला Karmala वरती बोलायचं आहे. आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जे पॅनल उभा आहे, या पॅनलच्या सर्व नगरसेवकांना आपण निवडून द्यावं. भाऊंनी जो आता पक्ष निवडलेला आहे त्या खात्याचे जे मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, एक दिलदार व्यक्तिमत्व, कुठलं पक्ष पाहत नाही, काय पाहत नाही, सरळ हाताने मदत करायची आणि त्याचा मी साक्षीदार आहे. कारण का अकलूज जेव्हा नगर परिषद करायची होती, 46 दिवस अकलूजकरांनी उपोषण केलं, मग आम्ही सुद्धा ते उपोषण केलं. 46 दिवस साखळी उपोषण गावाने केलं. प्रस्ताव देऊन सगळं झालं होतं, एक वर्ष त्याला मंजुरी मिळत नव्हती. परंतु काही आपल्या जिल्ह्यातले शिवसेनेच्या सहकाऱ्यांना घेऊन रणजितदादा एकनाथ शिंदे साहेबांना भेटले. एका रात्रीत GR काढला आणि अकलूजचं 46 दिवसाचं उपोषण संपून अकलूजला नगर परिषदेचा दर्जा झाला. नुसतं एवढ्यावरच थांबले नाही, रणजितदादांनी त्यांच्याकडं अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी मागणी केली. 200 कोटी रुपये अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमसाठी एकनाथ शिंदे साहेबांनी दिले. केंद्राची पाणी पुरवठ्याची स्कीम होती 300 कोटी, राज्य शासनाची शिफारस लागत होती, ती सुद्धा त्यांनी त्वरित दिली. ते 300 कोटी सुद्धा मंजूर केली. आता जवळजवळ 550 कोटी रुपयाची कामं अकलूज नगरीमध्ये चालू आहेत. म्हणजे अशा दिलदार नेत्याच्या नेतृत्वाखाली आदरणीय भाऊंनी सेनेत प्रवेश केलेला आहे.
आणि या ठिकाणी नक्कीच आता Karmala तालुक्यातील Karmala शहराने अनेक वर्षाचा विकासाचा वनवास भोगलेला आहे. कारण का बऱ्याच वेळा असं झालं की भाऊ जिकडे जाते त्याच्या विरोधातली सत्ता वर येते. त्यामुळे मनात किती असलं विकास करायचं तर वर्ण काही झोळीत पडत नव्हतं, परंतु आता झोळीत भरभरून देणारा माणूस तुम्हाला भेटलेला आहे. त्यामुळे नक्कीच आता करमाळावासियांनी ठरवायचं आहे. माझी सगळ्यांना येणाऱ्या निवडून येणाऱ्या सदस्यांना विनंती राहील, इलेक्शन झाल्यावर राजकारण बाजूला ठेवायचं, गावचं सगळं गाव बोलवा आणि कुणाला कुठं काय काय करमाळ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिजे ह्याच्यावरती टाउन प्लॅन कसा झाला पाहिजे ह्याच्यावरती चर्चा घडवा. चर्चा घडवून तुमची नगरपालिकेचा ठराव करा आणि शिंदे साहेबांकडे जावा. मी सुद्धा दिल्लीत असतो, काही राज्याच्या योजना असतील, काही केंद्राच्या योजना असतील, आणि श्रीकांत शिंदे साहेब आम्ही तिथे एकत्रच असतो. सभागृहात एकामेकाच्या विरोधात भांडतो तर दुपारी जेवणाला आम्ही एकाच टेबलला असतो सगळेजण. त्यामुळे मी तिकडून पण शिफारस करतो, म्हणजे ते वडिलांना सांगतील द्यायला लागते. त्यामुळे कमी काय पडणार नाही. जरी मी विरोधी पक्षात असलो, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी हे राजकारणापुरतं राजकारण आणि इतर वेळेस जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे ही शिकवण दिलेली आहे, सहकार महर्षींनी जी शिकवण दिलेली आहे ती शिकवण आम्ही पुढं चालू ठेवलेली आहे. आणि निश्चितच Karmala शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून भाऊजी माझ्यावरती खासदार या नात्याने काही जी जबाबदारी टाकतील ती परिपूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी प्रयत्न करेन. आणि मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभा आहे त्यांना भरघोस मताने आपण येत्या 2 तारखेला निवडून द्यावं असं आवाहन करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.